लोकशाहीत सत्ता जनतेतून निर्माण होते, पण सत्तेच्या नशेत माणुसकीचाच खून केला जात असेल तर हा प्रश्न फक्त कायद्याचा नाही, समाजाच्या साक्षेपाचा आहे. आज Insight Marathiवर आपण पाहणार आहोत beed जिल्ह्यातील एक खळबळजनक घटना, जिथे भाजप आमदार सुरेश धस यांचा मुलगा सागर धसने गाडीखाली चिरडून एका तरुणाचा खून केल्याचा आरोप झाला आहे. नमस्कार, मी सोमनाथ आणि तुम्ही पाहतात insight marathi. तारीख सात जुलै दोन हजार पंचवीस, वेळ होती साधारणतः साडेदहा वाजताची. ठिकाण जातेगाव फाटा, अहिल्यानगर. रात्र सावध होती, पण नियती अजाणतेपणी एक जीव घेण्याची तयारी करत होती. ही गोष्ट आहे दोन व्यक्तींची. एक गाडी चालवत होता, दुसरा दुचाकीवर आपल्या घराकडे निघाला होता. एक होता सागर आणि दुसरा नितीन. नितीन प्रकाश शेळके, वय फक्त चौतीस वर्ष, स्वप्न बघणारा तरुण, मेहनती, जबाबदार. पारनेर तालुक्यातील एक छोटंसं हॉटेल हेच त्याचं जग होतं. मुलांसाठी, कुटुंबासाठी तो झटत होता. त्या रात्री तो पुण्याकडे निघाला होता एका महत्वाच्या कामासाठी, पण त्याला माहित नव्हतं की ही त्याची शेवटची वाटचाल असणार आहे. दुसरीकडे सागर धस, भाजप आमदार सुरेश धस यांचा मुलगा, गाडी नंबर एम एच तेवीस बी जी एकोणतीस एकोणतीस. त्याचा वेग वाढत चालला होता आणि समोरच्या वळणावर नितीनने युटर्न घेतला आणि काही क्षणातच एक जोरदार आवाज झाला. नितीनची दुचाकी हवेत उडाली आणि सगळं एका क्षणात शांत झालं. गावकरी धावत आले. नितीन रक्तबंबाळ अवस्थेमध्ये त्या ठिकाणी जमिनीवर पडला होता. नितीनला त्या ठिकाणी गावकऱ्यांनी हॉस्पिटलला देखील दाखल केलं. डॉक्टरांनी शर्थीचे प्रयत्न करूनही नितीनचा मात्र त्या ठिकाणी बळी गेला. एका आईचा मुलगा, एका भावाचा आधार, एका घराचा कमवता अचानक निघून गेला होता. कुटुंब त्या ठिकाणी उद्ध्वस्त झालं आणि गावावरही त्या ठिकाणी शोककळा. या अपघातानंतर नितीनच्या भावाने पोलिसांमध्ये एफ आय आर दाखल केला. गाडीचा वेग प्रचंड असल्यामुळे त्या ठिकाणी सागर धसने निष्काळजीपणा दाखवत एकाचा जीव घेतला होता. पण सागर कोण आहे हे आपल्या सर्वांनाच माहित आहे, एका सत्ताधारी भाजपच्या आमदाराचा मुलगा. त्यामुळे प्रश्न उपस्थित केले जात आहेत. ड्रायव्हिंग करत असताना सागरने मद्यपान केले होते की नाही याविषयी अजूनही माहिती समोर आली नाही. यासोबतच सागरचे ब्लड सॅम्पलचे रिपोर्ट देखील येण्यासाठी जाणून बुजून वेळ लावला जातो आहे का, असाही प्रश्न विचारला जात आहे. तसेच या प्रकरणामध्ये पोलिसांची भूमिका देखील संशयास्पद असल्याचे आपल्याला बघायला मिळते आहे. पोलिसांनी सागर धसला तात्काळ सोडून देत कसल्याही प्रकारची चौकशी केली नसल्याचेही सांगितलं जात आहे. त्यामुळे पोलिसांवर देखील त्या ठिकाणी सत्ताधारी भाजपचा आमदाराचा मुलगा असल्यामुळे दबाव आहे की काय असाही प्रश्न पडतो आहे. पण प्रश्न आहेच की यात नितीनला खरंच न्याय मिळेल का? ही गोष्ट फक्त नितीनची नाही, ही गोष्ट आहे प्रत्येक सामान्य माणसाची, ज्याचं जीवन क्षणात हिरावलं जातं आणि आरोपीवर राजकीय सावली असते. मंडळी, याविषयीची तुमची मतं कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. आमच्या insight marathi या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.